असं आहे की जो काही निकाल जनतेनं दिलेला आहे हा जनादेश जो आहे हा आपण सगळे पाहतात आणि या जनादेशाप्रमाणे आता एवढं स्वच्छ झालेलं आहे की अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी congress पार्टी जी आहे तिला जनमान्यता सुद्धा आहे, हे सुद्धा सिद्ध झालं. मागच्या वेळेला काय निवडून आलेले आमदारच इकडे होते वगैरे वगैरे, पण आता जनतेचाच कौल असा आहे. त्यामुळे एक मोठा प्रश्न जो आहे मग तो कायद्याच्या दृष्टीने सुद्धा सुटला आणि जी काही एक प्रकारची अम्बिग्युटी किंवा गोंधळाची परिस्थिती ती अजिबात आता राहिलेली नाही. आणि साधारणपणे लोकसभेच्या निवडणुकीनंतर एक प्रकारचं जे नैराश्य आलं होतं ते नैराश्य दूर करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजितदादा, मुख्यमंत्री शिंदे ह्या तिघांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन प्रचंड मेहनत घेतली. आणि विशेषतः अजितदादा सुद्धा सकाळी 6 वाजता बाहेर पडायचे आणि उशिरापर्यंत मग सकाळी प्रेस कॉन्फरन्स कुठे असायची, प्रेसला बोलायचे, परत रात्री आल्यानंतर प्रेसला बोलायचे. खूप मेहनत सगळ्यांनीच घेतली, शिंदेंनी घेतली, देवेंद्र फडणवीसनी घेतली, सगळ्यांनी घेतली. आणि मागचं जे अपयश जे त्याचा जो एक संभ्रम निर्माण झाला होता लोकांमध्ये, आता काय होणार काय होणार, ते तो संभ्रम दूर करण्याचं काम यांनी केलं. अर्थात याच्यामध्ये लाडक्या बहिणीचा वाटा फार मोठा आहे आणि अतिशय लाडक्या बहिणीचा वाटा निर्णय घेतल्यानंतर वेळेवर सगळे पैसे मिळतील या सगळ्या भगिनींना, हे सुद्धा अजितदादाच्या फायनान्स डिपार्टमेंटने पाहिलं आणि वेळेवर सगळ्यांना पैसे अगदी बरोबर त्यांच्या खात्यामध्ये गेले. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आणि अर्थातच लाडक्या बहिणीचे आता जेव्हा पैसे येतात त्या घरातील पुरुष मंडळी सुद्धा ते सगळ्यांसाठीच ते चांगलं असतं, त्यांची पण खात्री पटली की नाही हे सरकार जे बोलतं आहे ते सरकार हे करणार आहे आणि याच्या पुढे सुद्धा हे आहे हे अशाच रीतीने जे आहे आमची काळजी घेणार आहे. त्यामुळे ज्या जनतेनं फार मोठ्या प्रमाणावर विश्वास टाकला आणि आज आपण पाहतो आहोत की महिलांचं मतदान सुद्धा इतर वेळेपेक्षा जास्त झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे. आणि महिला जेव्हा मतदान करतात त्याबरोबर बहुतांश पुरुष त्या घरातले ते सुद्धा मतदान आपोआपच करतात. म्हणजे महिला एकीकडे जातात सगळे आणि पुरुष सगळे एकीकडे जातात, क्वचित 5% असं होत असेल, परंतु महिला आणि पुरुष एकत्रित जो आहे तो निर्णय घेतात की नाही आपल्याला यांच्याबरोबर जायचं आणि त्याप्रमाणे.
सर, शरद पवारांनी राज्यभरामध्ये सभा घेतल्या होत्या. आपल्या देखील मतदारसंघात, आपल्या सुद्धा मतदारसंघामध्ये शरद पवारांची सभा झाली होती आणि आपल्याला पाडा अशा पद्धतीचं विधान सुद्धा करतात, भर सभेतून केलेलं होतं.
हा हा नाही, sharad pawar साहेबांनी तर ते मीटिंग घेतलीच माझ्या मतदारसंघामध्ये आणि पूर्णपणे अभ्यास करून कोण माझ्या विरुद्ध उभं राहील, कोण मला पाडले याचा अभ्यास त्यांनी चांगला केला आणि त्या त्याप्रमाणे निर्णय घेतले. आणि ठीक आहे, त्यांच्या पक्षाचा उमेदवार माझ्या विरुद्ध उभा होता म्हणून त्यांनी ते घेतलं, ते मी समजू शकतो. पण आमचे मित्र जे जरांगे, त्यांचं काय काम होतं? त्यांनी तर सांगितलं होतं की मी या निवडणुकीमध्ये पाहणार नाही, पडणार नाही, बघणार नाही, बोलणार नाही, माझा कोणाला पाठिंबा नाही, माझा कोणाला विरोध नाही. पण प्रचार संपण्याच्या आदल्या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत हाताला सलाईन आणि मी पहा मी आजारी आहे, माझं काही आता होईल आणि आपली जी लेकरं बाळ समाजाचे, मी समाजासाठी मरतोय, काहीतरी करा, आणि यांनी विरोध केला त्यांना पाडा, हे सगळं सांगितलं. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम निश्चितपणे झाला, माझ्या मताधिक्यावर त्याचा परिणाम झाला. परंतु ते जेवढे झालं तेवढंच बाकीचे जे मायनॉरिटीज आहेत, अगदी हिंदू मायनॉरिटीज, मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी सगळे एकवटले आणि त्यांनी जे आहे आमचं तारू जे आहे किनाऱ्याला लावलं.
सर,
सर, हिंदी में
या निकालामध्ये जशा पद्धतीने ओबीसी,
सर, सर, हिंदी में बोल दीजिए. हिंदी में, हिंदी में सर.
आता ते तुम्ही सगळ्यांनी आता माझ्यापेक्षा तुम्हीच ते जे आहे टीव्हीवर जे आहेत पाहिले, मला मी बघितलेलं आहे, त्या धमक्या वगैरे दिल्या होत्या. परंतु एक लक्षात आहे, माझा मतदारसंघ सोडल्यास 287 मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणीचा वेग जास्त होता. समीर भुजबळ जे आहे हे स्वतंत्र उभे होते, त्यांच्याकडे कदाचित महायुतीपैकी कुणाचं तरी चिन्ह असतं, तेही निवडून आले असते. परंतु तिथे आणखीन एक गोष्ट घडली, ती म्हणजे शिवसेनेचे उमेदवार होते गणेश धात्रक, ते अजिबात चालले नाही आणि एक मराठा समाजाचे सुद्धा डॉक्टर बोरसे म्हणून उभे होते, तेही चालले नाही. त्याच्यामुळे या दोघांमध्ये स्ट्रेट फाईट झाली.
सर, जशा पद्धतीने तुम्ही Manoj Jarange पाटील यांचं नाव घेतलं, या महायुतीच्या या विजयामध्ये जशा पद्धतीने ओबीसी समाज
सर, हिंदी में बोल दो सर. सर, अभी हिंदी में बोल दो ना सर.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला आहे का? सर, मुख्यमंत्री म्हणून
आम्ही फक्त आमचा नेता विधिमंडळाचा अजितदादा पवार यांची सर्वानुमते नेमणूक केलेली आहे आणि आता शिंदे गटांचे जे आहेत नेते कोण आहेत ऑथेंटिकली ते कळायचं आम्हाला. bjp च्या नेतेपदी कोण येत आहे ते पण अधिकृतरित्या आमच्याकडे यायचं आहे. परंतु सर्वसाधारणपणे आमचा काय देवेंद्र फडणवीस यांना विरोध राहायचं काही असण्याचं काही कारण मला तरी वाटत नाही.
सर, आज की बैठक में क्या हुआ सर?
हिंदी में बता दीजिए.
सर, हिंदी में बता दीजिए आज की बैठक में।
हा?
हिंदी में बता दीजिए.
अरे रुक जाए यार.
अरे भाई, पहला तो जो है गवर्नर हमको बुलावे. अभी गव्हर्नमेंट तब बुलाए, गव्हर्नमेंट हमको आम्हाला तेव्हा बोलवतील ज्या वेळेला इलेक्शन कमिशन लिस्ट पाठवतील की हे आमदार निवडून आलेले आहेत आणि मग गव्हर्नरला आम्ही सांगू की ह्या निवडून आलेल्या आमदारांपैकी काय आमच्या महायुतीचे एवढे आमदार आहेत म्हणून आम्हाला सरकार स्थापन करायचं आहे. आणि मग जे गव्हर्नर साहेब जे आहेत ते आमंत्रित करतील आणि ते सगळं झाल्यानंतर आपसात बसून जे आहे मुख्यमंत्री पदाचा सुद्धा निर्णय होईल आणि नंतर ते हे तिघे एकत्र बसून किती मंत्रिपद कशी वाटायची, काय करायची, अगोदर किती लोकांनी शपथविधी घ्यायचा, नंतर किती घ्यायचा, कारण हे शेवटचं जे अधिवेशन असं डिसेंबरचं ते आता लवकरात लवकर डोक्यावर आहे. त्यासाठी जे आहेत हे निर्णय त्यांना घ्यावे लागतील.
सर, पण आपल्या पक्षाचा स्ट्राईक रेट चांगला आहे, त्यामुळे काही दावा करण्यात येऊ शकतो का?
लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच राज्यामध्ये मराठा ओबीसी असा एक वाद पेटवला गेला होता.
काय
आता ओबीसी सोबतच मराठा समाजाने सुद्धा महायुतीला चांगलं खरं तर साथ दिलेली आहे.
असं दिसतंय. ही जी काही लाडक्या बहिणींनी जे सहकार्य केलं त्याच्यामुळे, आणि एक म्हणजे जरांगे सतत सांगत होते त्या या फडणवीसच्या विरुद्ध, फडणवीसच्या विरुद्ध याने हे केलं, एक तर chhagan bhujbal आणि फडणवीस त्यांना पाडा पाडा हे सगळं चालूच होतं. परंतु आपण पाहिलं जनतेने अजिबात त्यांचं ऐकलं नाही आणि 132 33 वर जे आहे bjp फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेले आपल्या पाहिजे. फक्त माझ्या इथे फक्त तो चाललेला दिसतो, बाकी कुठेही तो मुद्दा चाललेला नाही.
सर, आज की बैठक
चले छोड़ो, हिंदी में एक हिंदी में क्या चाहिए?
बाबा सामना आज जो बैठक, हाँ हिंदी में आज जो बैठक हुई
आज की बैठक
सर, आज की जो बैठक हुई उसमें क्या फैसला लिया गया?
देखिए, आज की जो बैठक हुई, हमारे सारे जो है विधायक, सारे विधायक जो चुनकर आए हैं वो सारे विधायक आए थे. साथ साथ कई सारे हमारे जो काउंसिल के मेंबर्स हैं एमएलसी, वो भी आए थे और जिलाध्यक्ष जो रहते हैं वो भी आए थे. तो उन सभी ने मिलकर जो है ये तय किया कि विधानसभा में राष्ट्रवादी congress पार्टी के ओर से अजित दादा पवार हमारा नेतृत्व करेंगे, यानी कि अजित दादा पवार को नेता चुना गया है। इतना ही आज मीटिंग में हुआ है।
सर, सरकार बनाने की जो प्रक्रिया है वो कैसे आगे फॉलो, क्योंकि वक्त बहुत कम है।
सरकार देखिए, अभी तक जो है कौन चुनकर आए, ये ऑथेंटिक लिस्ट जो है राज्यपाल महोदय के पास जानी चाहिए, वो नहीं गई होगी शायद। इलेक्शन कमीशन वो लिस्ट भेजेगी कि ये जो है विधायक चुनकर आए हैं, और फिर जो है ये लोग हमारे जो महायुति के लोग वो जाएंगे और कहेंगे कि भाई ये लिस्ट में से इतना हमारा लोग है, उसकी जो है सिग्नेचर बताएंगे और राज्यपाल महोदय इनकी जो है ये तय करेंगे, हाँ बिल्कुल बिल्कुल बर है, थोड़ा बराबर है, इनका जो है बहुमत है। और फिर वो बोलेंगे भाई ठीक है, आप 2 दिन में 4 दिन में कब प्रोग्राम शपथ विधि लेना चाहते हैं वो भी पूछेंगे। उसके पहले जो है हम तीनों पार्टी के लोग बैठकर जो है तीनों का नेता कौन होगा ये भी चुनेंगे और फिर उनको जाकर बोलेंगे कि हम सब लोगों का नेता ये है, और फिर वो आमंत्रित करेंगे सरकार बनाने के लिए।
Eknath shinde हो या सब कह रहे हैं कि उनके पार्टी के लोग मुख्यमंत्री दोबारा eknath shinde होने चाहिए, उनके नेतृत्व में चुनाव लड़ा गया है, क्या ये पोजीशन बनी हुई है अभी भी?
मुझे कुछ पता नहीं है क्या। अब ऐसा जर होगा तो अजीत दादा भी तो हो सकते, उनका भी तो स्ट्राइक रेट बड़ा अच्छा रहा है भाई। क्या अब जो है ये तीनों बैठकर जो है जो भी चर्चा हो वो सबको जो है मान्य है। क्या
शुरुआत में ऐसा
bjp के सामने आप मांग रखोगे सीएम पद के लिए ajit pawar को देना चाहिए?
हम यो तो नहीं, मुझे हमने अपना अपना काम कर दिया है कि अजीत दादा को जो है पूरा अधिकार दिया है, वो जो करना है करो, जो निर्णय लेना है वो अजीत दादा लेंगे, वो सारा अधिकार हमने अजीत दादा को दे दिया।
आपकी पार्टी मांग रखेगी।
शुरुआत में समझ में आ रहा है कि सिर्फ मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री शपथ लेंगे या फिर पूरी कैबिनेट के साथ लेंगे, कुछ आप?
अब देखिए, अरे मैं कैसे बोल सकता हूँ, पहले अभी तक जो है विधानसभा के कौन विधायक है उसका लिस्ट नहीं आया है, फिर राज्यपाल जो है बुलाते हैं, ये सब तब तक जो है अंदर अंदर हर पार्टी जो है अपना नेता कौन है क्या है चुना रही है, और ये सब लोग बैठकर जो है बातचीत करेंगे।
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.